नमस्कार, आज आपण बीएड प्रथम वर्ष संपूर्ण अभ्यासक्रम मार्गदर्शिका 2015च्या सुधारित अभ्यासक्रमावर आधारित पेपर कोड 106A व 107A सामान्य विज्ञानाचा संपूर्ण अभ्यासक्रम आज आपण बघणार आहोत. पेपर कोड 106A, सामान्य विज्ञान, शालेय विषयातील आशयाचे आकलन. पहिले आपण याचा अभ्यासक्रम बघूया आणि त्याच्यानंतर 107A शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र याचा अभ्यासक्रम बघूया. 106Aमध्ये चार चार घटक आहेत. पहिलं घटक पहिला, पृथ्वीवरील जीवन, लाईफ ऑन अर्थ. त्याच्यामध्ये पेशी, cell the unit of life, गुणसूत्र व अनुवंश, जेनेटिक बेसिस इनहेरिटन्स, वनस्पती आणि प्राणीपेशी, प्लांट अँड ॲनिमल लाईफ, मानवी अवयव संस्था, ऑर्गॅन सिस्टम ओनली ह्युमन्स. याचा अभ्यास आपल्याला पहिल्या बायोलॉजीच्या चॅप्टरमध्ये आपल्याला याचा अभ्यास करायचा आहे. घटक दुसरे, रसायनशास्त्रातील संकल्पना, कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री, कार्बन संयुगाचे रसायनशास्त्र, chemistry of carbon compounds, hydrocarbons, धातू आणि अधातू, मेटल अँड नॉन मेटल्स, रासायनिक अभिक्रिया आणि रासायनिक समीकरणे, chemical reactions and chemical equations. चौथा आहे अणूंचा अंतर्भाग, inside the atom. घटक तिसरे आहे भौतिकशास्त्रातील संकल्पना, कन्सेप्ट ऑफ फिजिक्स, गती, ऊर्जा आणि बल, मोशन, एनर्जी अँड फोर्स, उष्णता आणि प्रकाश, हीट अँड लाईट, विद्युत प्रवाह आणि चुंबकत्व, इलेक्ट्रिक करंट अँड मॅग्नेटिझम, ध्वनी, साऊंड अँड वेव्ह. शेवटचा घटक आहे पर्यावरणशास्त्र, इन्व्हायरमेंटल सायन्स, जैवविविधता आणि परिसंस्था, बायोडायव्हर्सिटी अँड इकोसिस्टीम, सूक्ष्मजीव, मायक्रो ऑर्गॅनिझम, चांगले पर्यावरण निर्मितीसाठी प्रयत्न, स्ट्रायव्हिंग फॉर बेटर एन्व्हायरमेंट, टाकाऊ पदार्थाचे व्यवस्थापन, वेस्ट मॅनेजमेंट, वर्मी कंपोस्ट पीट, स्रोतांचे जतन संजीवन, कन्झर्वेशन ऑफ रिसोर्सेस. या घटकांचा अभ्यास आपल्याला 106A शालेय विषयातील आशयाचे आकलन म्हणजेच सहावी ते दहावी पर्यंतचे जे आपले पुस्तक आहे त्याचा अभ्यास आपल्याला बीएडसाठी करायचा असतो सायन्स पुस्तकाचा. पण त्यामध्ये हे महत्त्वाचे घटक आहेत, याच्यावरतीच एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात. त्यानंतर विषय कोड 107A, सामान्य विज्ञान, शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र. शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र म्हणजे काय, तर तुम्हाला सामान्य विज्ञान हा विषय शाळेतील मुलांना कसा शिकवायचा, त्याची व्याप्ती वगैरे याचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा असतो. तर त्याचा आपण सिलेबस आता बघून घेऊया. त्याच्यामध्ये दोनच प्रकरणांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहिलं प्रकरण आहे सामान्य विज्ञानाचे स्वरूप. सामान्य विज्ञानाचे स्वरूप कसे असते ते. पहिलं आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावर सामान्य विज्ञानाची स्वरूप आणि व्याप्ती. दुसरं आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावर सामान्य विज्ञान अध्यापनाची उद्दिष्टे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावर सामान्य विज्ञानाचा अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम. सामान्य विज्ञानाचे पाठ्यपुस्तक आणि आशय विश्लेषण. प्रकरण दुसरे सामान्य विज्ञान अध्यापनाचे विविध मार्ग. त्यामध्ये अध्यापनाच्या पद्धती, प्रायोगिक, दिग्दर्शन आणि प्रकल्प पद्धत, मॉडेल 5 ई-लर्निंग मॉडेल, सामान्य विज्ञानाच्या प्रयोगशाळेचे नियोजन, संग्रह आणि देखभाल, सामान्य विज्ञानात अध्ययनाचे मार्ग, स्रोत, सामान्य विज्ञान शिक्षकाच्या क्षमता याचा अभ्यास आपल्याला 107Aमध्ये करायचा आहे. तर तुम्हाला आता सिलेबस समजलाच असेल. याच्यानंतरच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण हा सगळ्या जो सिलेबस आहे त्याच्यामधले जे टॉपिक आहे त्याचा आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहेत. म्हणजे तुम्हाला या व्हिडिओच्या व्यतिरिक्त तुम्हाला एखादे पुस्तक घेण्याची काही गरज नाही. तुम्ही याच्यामधून अभ्यास केला तरी पास होऊ शकता. आणि प्रिव्हियस इयरचे काही क्वेश्चन पेपर आहेत जे त्याच्यामधनं क्वेश्चन विचारले जातात ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.